ओम बोलण्याने मनाला शांती मिळते, साई बोलण्याने शक्ती मिळते, राम बोलण्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलण्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती? आदर्श आमुचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमुचे राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तींचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगास जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचे तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राजांचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती? आदर्श आमुचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमुचे राजे शिवछत्रपती. विजयासारखी तलवार चालवून गेला, निद्रा छातीने हिंदुस्थान हलवून गेला. विजयासारखी तलवार चालवून गेला, निद्रा छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नख्याने अफजल खानास फाडून नेला, मूठभर मावळे घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, माझा शिवबा होऊन गेला. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहती अमुच्या रक्तात वाहती राजे, रक्तात वाहती राजे. तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओकतो वाघ मराठी माझा. सन्मान राखतो जान जोखतो, तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. वाघाची चाल, गरुडांची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागतील, मात्र अवघ्या 50 वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ले बांधले त्या किल्ल्यांची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतकी भरेल. चीनच्या भिंतीला आम्ही जगातील एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? अरे नुसता अभिमानच नाही तर गर्व आहे आम्ही मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करते. ओम बोलाने शरीरात वेगळी ऊर्जा का निर्माण होते? पण मला असे वाटते खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराज या नावावर करायला हवे, कारण हे नाव घेताच अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. कुणी विचारलं तर कॉलर ताट करून सांगा मराठे. मराठे याचा अर्थ काय?
मरेपर्यंत राजाच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. 12 महिने, 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 संवेदना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि फक्त आणि फक्त एक शिवबा. मराठा वन मॅन शो. एकच राजे शिवराय माझे. जर सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. जर सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. जर छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरंच हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. तर खरंच हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा तैयार होते. उठाकर तलवार जब घोड़े पर सवार होते तो झुकते अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. जय जिजाऊ, जय शिवराय.